नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या अगोदरचे आपण 91पर्यंत प्रश्न आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओच्या फॉर्मॅटमध्ये अपलोड केलेले आहेत, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन बघू शकता. तर ही सिरीज आहे आपली किती प्रश्नांची रे, 3000 प्रश्नांची सिरीज आहे. तर 3000 प्रश्नांची सिरीज आपण कंटिन्यू करत आहे, जे की पोलीस भरतीसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. याच्या बाहेर पोलीस भरतीमध्ये तुम्हाला GK विचारणार नाही. ह्याच PDFमधून तुम्हाला प्रश्न बघायला भेटतील तुमच्या याच्यामध्ये, कशामध्ये, पोलीस भरतीच्या पेपरमध्ये. आणि अवांतर एक्झामची जर तयारी करत असाल तर त्यासाठी पण खूप हेल्पफुल ठरणार आहे तुम्हाला GKचे. या ठिकाणी GKचे जे सगळे प्रश्न आहे ना, याच्यात तुम्हाला सगळे टॉपिक कव्हर केलेले GKचे, कोणताच टॉपिक सोडलेले नाही. हिस्ट्री, पॉलिटी, सगळे इतिहास, भूगोल, आपलं राज्यघटना असलं, सामान्य विज्ञान असलं, समाजसुधारक, सगळे टोटल स्टॅटिस्टिक GKचा पार्ट आणि सोबतच करंट अफेअर्ससुद्धा ॲड केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही जो हा व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत बघा फक्त तुम्ही, खूप सारे तुम्हाला या ठिकाणाहून हेल्प होणार आहे तुमच्या एक्झामसाठी. या ठिकाणी बघा, पहिला प्रश्न 92 नंबरचा आहे, 92पर्यंत आपण कव्हर केलेले आहे. या ठिकाणी भारताच्या चंद्रयान मोहिमेतील चंद्रयान 3च्या लँडिंग स्थळाला 26 ऑगस्ट 2023 रोजी कोणते नाव देण्यात आले होते? तर जे जे लँडिंग स्थळ होतं त्या लँडिंग स्थळाला नाव देण्यात आलं होतं शिवशक्ती लँडिंग स्थळ. लक्षात ठेवायचं आहे, शिवशक्ती लँडिंग स्थळ. त्यानंतर बघा, ह्या ठिकाणी 93 नंबरचा पॉईंट आहे, भारतीय वंशाच्या यांनी सर्व 20 अमिनो आम्लाकरता कोडॉनचा शोधाच्या कामात महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. बघा, 20 अमिनो आम्ल शोधले होते, तर असलेले कोडॉन जे शोध लावला होता तर त्यांच्यामध्ये महत्त्वाची भूमिका पार पाडली होती डॉक्टर हरगोविंद खुराना यांनी. त्यानंतर 94 नंबरचा प्रश्न बघा, भारताच्या सर्वात दक्षिणेला असलेला भाग कोणता आहे? तर भारताच्या सर्वात दक्षिणेला असलेला भाग आहे अंदमान निकोबार बेटात स्थित असलेला इंदिरा पॉईंट. आणि सर्वात उत्तरेला कोणता आहे? तर इंदिरा कॉल नावाचा जो उत्तरेला भाग आहे तो आहे इंदिरा कॉल, जो की जम्मू काश्मीर या ठिकाणी आहे. त्यानंतर बघा, ह्या ठिकाणी नर्मदा आणि तापी नद्या कशा आहे रे? एकमेव नर्मदा आणि तापी नद्या ह्या कशा आहे रे? अरबी समुद्राला जाऊन मिळत्या, म्हणजे जे आहे पश्चिम वाहिनी नदी. त्यानंतर बघा समोरचं बघा, कर्नाळा पक्षी अभयारण्य कुठे आहे? रायगडमध्ये. बघा, राक आण लक्षात ठेवा, राक लक्षात ठेवा, राक राक म्हणजे काय? रायगडमध्ये आहे कर्नाळा. आणि आन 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 लक्षात ठेवा, एक आन. नरनाळा कुठे आहे? तर अकोला या ठिकाणी नरनाळा आहे. लक्षात ठेवायचे, राक आन असे या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यानंतर 97 नंबरचा प्रश्न बघा, कृष्णा व पंचगंगा नद्यांचा संगम कुठं होतो? तर कृष्णा आणि पंचगंगाचा संगम कोल्हापूर या ठिकाणी नरसोबाची वाडी या ठिकाणी होतो. त्यालाच काय म्हणतात? नृसिंह वाडीसुद्धा म्हणतात. त्यानंतर साल्हेर शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? सगळ्यांना माहिती आहे, नाशिक ठिकाणी आहे साल्हेर मुल्हेर. त्यानंतर फ्लेमिंगो अभयारण्य कुठे आहे? तर फ्लेमिंगो अभयारण्य आहे ठाणे खाडी या ठिकाणी आहे, ठाणे या ठिकाणी आहे फ्लेमिंगो अभयारण्य. त्यानंतर 100 नंबरचा पॉईंट बघा, 100 नंबरचा पॉईंट बघा, कोणत्याही दोन लगतच्या रेखावृत्ताच्या स्थानिक वेळेत किती मिनिटाचा फरक असतो? तर किती मिनिटाचा फरक असतो रे? तर 4 मिनिटाचा फरक असतो. कोणत्याही लगतच्या दोन रेखावृत्ताच्या ह्याच्यात किती? 4 मिनिटाचा. त्यानंतर उषा मेहता यांनी भूमिगत राहून रिकाम जागा येथे आकाशवाणी केंद्र चालवले. तर उषा मेहता यांनी भूमिगत राहून मुंबई या ठिकाणी काय केलेलं आहे रे? आकाशवाणी केंद्र चालवलेलं आहे. त्यानंतर भारताच्या इतिहासामध्ये कोणी पहिली जॉईंट स्टॉक कंपनी भारताशी समुद्री व्यापार करण्यासाठी सुरुवात केली? बघा, डचांनी सगळ्यात पहिले आले ते डच, त्यांनी पहिली जॉईंट स्टॉक कंपनी काय केलेली आहे रे या ठिकाणी स्थापित केलेली आहे भारतामध्ये, जो की समुद्र व्यापार करण्यासाठी निर्माण करण्यात आली होती. त्यानंतर बघा या ठिकाणी 103 नंबरचा प्रश्न आहे, जगातील पहिले वैदिक घड्याळ कोठे उभारण्यात आलेले आहे? तर जगातील पहिले वैदिक घड्याळ उभारण्यात आलेले आहे उज्जैन या ठिकाणी. त्यानंतर ग्लिम्पसेस, बघा ग्लिम्पसेस ऑफ वर्ल्ड हिस्ट्री हे पुस्तक कोणाचं आहे? ग्लिम्पसेस ऑफ वर्ल्ड हिस्ट्री हे जे पुस्तक आहे हे आहे पंडित जवाहरलाल नेहरू यांचं. लक्षात ठेवायचं आहे, IMP प्रश्न परीक्षेच्या दृष्टीने विचारण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे हे जे प्रश्न आहे ना हे सगळे विचारलेले प्रश्न आहे, ही जी सिरीज बघत आहेत आणि परत रिपीट होणार आहे प्रश्न पोलीस भरतीला, त्यामुळे तुम्ही लक्षपूर्वक ऐका हे प्रश्न सगळे. त्यानंतर बघा या ठिकाणी समोरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज आग्रा येथून पहारेकऱ्यांना बेमालूम चकवून कैदेतून काय केलेले निसटले होते, पण पहारेकऱ्यांना संशय येऊ नये म्हणून शिवाजी महाराजांच्या जागी बिछाण्यावर कोण झोपून राहिला होता? बघा आग्र्याची सुटका तुम्हाला माहिती आहे सगळ्यांची. तर बघा शिवाजी महाराज त्या ठिकाणी औरंगजेबाच्या कैदेत असताना त्या ठिकाणी सुटका करून घेतली त्यांनी स्वतःची त्या ठिकाणी. तर संशय येऊ नये म्हणून त्यांच्या जागी कोण झोपले होते? हिरोजी फर्जंद हे काय रे शिवाजी महाराज यांच्या जागेवर झोपले होते. त्यानंतर बघा या ठिकाणी हिनयान व महायान व वज्रयान हे पंथ कोणत्या धर्माशी निगडीत आहे? बौद्ध धर्माशी निगडीत आहे. हे पंथ कोणकोणते आहे? हिनयान, त्यानंतर महायान, त्यानंतर वज्रयान. लक्षात ठेवायचे, बौद्ध धर्माशी संबंधित आहे. त्यानंतर 107 नंबरचा बघा पॉईंट या ठिकाणी आहे. या ठिकाणी दीन ए इलाही नावाचा उदार धर्म पंथ कोणत्या सम्राटाने स्थापन केलेला आहे? दीन ए इलाही हा जो धर्म आहे तो अकबराने स्थापित केलेला आहे. बघा अजून पण विद्यार्थी मित्रांनी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नाही केलेलं आहे तर प्लीज एकदा चॅनलला सबस्क्राईब करा. मी एवढी मेहनत करतोय तुमच्यासाठी, हे जे मटेरियल आहे हे तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. या बाहेरचे तुम्हाला GK वाचण्याची गरज नाही पोलीस भरतीला, मी तुम्हाला सांगतो एवढं फक्त वाचा बस होऊन जाईल. जसे काही आपले 250 प्रश्न ह्या ठिकाणी कंप्लीट होत आहे, याची पार्ट 1ची PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला अपलोड करून देतो, पार्ट फर्स्टची PDF त्या ठिकाणी जाऊन तुम्ही परत एकदा रीड करू शकता, जेणेकरून तुमच्या येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला याचा खूप मोठा फायदा बघायला भेटेल. म्हणजे हेच रिपीटेड प्रश्न येणार आहे तुमच्या पोलीस भरतीमध्ये, तर त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. त्यानंतर नेक्स्ट बघा 108 नंबरचा, इतिहासात चंद्रपूरची वेगळीच नावे आहे.
बघा, चंद्रपूरची काय काय वेगळी नावे आहे? चांदा म्हणून चंद्रपूरला ओळखतात, लोकापूर म्हणून सुद्धा चंद्रपूरला ओळखतात आणि इंदपूर म्हणून सुद्धा चंद्रपूरची ओळख आहे इतिहासामध्ये. चांदा, लोकापूर आणि इंदपूर. त्यानंतर 109 नंबरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात निराजीराव कोणत्या पदावर होते? बघा, निराजीराव जे होते हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधानाच्या मंडळामध्ये तर कोण होते? ते न्यायाधीश होते. निराजीरावाचा संबंध कशाशी संबंधित आहे? न्यायाधीशाशी संबंधित अष्टप्रधान मंडळामध्ये. त्यानंतर शिवराज्याभिषेक कोणत्या रोजी झाला? 6 जून जो आहे तारीख, 6 जून 1674 रोजी काय झालेला आहे? छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झालेला आहे. कोणत्या किल्ल्यावर झालेला आहे? सॉरी, कोणत्या मंदिरात झालेला आहे? रायरेश्वराच्या मंदिरात झालेला आहे. त्यानंतर बघा, ह्या ठिकाणी शिवराज्याभिषेक दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो महाराष्ट्रामध्ये. त्यानंतर बघा, कोणत्या गुप्त राजाने महेंद्रदित्य ही पदवी घेतली? बघा, कोणत्या गुप्त राजाने महेंद्रदित्य पदवी घेतली होती? तर कुमारगुप्त पहिला याने कोणती पदवी घेतली होती? महेंद्रदित्य पदवी घेतली होती. त्यानंतर 112 नंबरचं बघा, बॉम्बे क्रॉनिकल हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर बॉम्बे क्रॉनिकल हे जे वृत्तपत्र आहे हे फिरोज शहा मेहता यांनी सुरू केलेले आहे. कोणी रे? फिरोज शहा मेहता यांनी. त्यानंतर बघा, पंचतंत्रचे लेखक कोण आहे? विष्णू शर्मा. तर विष्णू शर्मा हे जे आहे हे कशाचे लेखक आहे? पंचतंत्रचे लेखक आहे. त्यानंतर सगळ्यांना माहिती आहे बाळशास्त्री जांभेकरांचं पहिलं साप्ताहिक आहे दर्पण, हे लक्षात ठेवायचं आहे, मराठी भाषेतील पहिलं साप्ताहिक आहे. त्यानंतर 115 नंबरचा पॉईंट बघा या ठिकाणी, 115 नंबरचा 1920 साली हैदराबाद येथे निजाम विजय हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? बघा, 1920 साली हैदराबाद येथे निजाम विजय हे जे वृत्तपत्र आहे, न्यूजपेपर आहे, हे लक्ष्मणराव फाटक यांनी स्टार्ट केलेलं आहे. त्यानंतर 116 नंबरचा पॉईंट बघा, आझाद हिंद सेनेचे ब्रीदवाक्य कोणतं होतं? बघा, विश्वास, एकता, बलिदान हे जे आहे रे हे आझाद हिंद सेनेचं काय होतं? ब्रीदवाक्य होतं. लक्षात ठेवा. अजून पण कोणकोणतं होतं? आस्था, सॉरी, कोणकोणतं होतं? विश्वास, एकता आणि बलिदान. कोणकोणतं? विश्वास, एकता आणि बलिदान हे जे आहे हे आझाद हिंद सेनेचं काय होतं रे? ब्रीदवाक्य होतं. त्यानंतर बघा या ठिकाणी रवींद्रनाथ टागोर यांनी बघा रवींद्रनाथ टागोर यांना मिळालेला सर हा किताब कोणत्या घटनेच्या निषेधार्थ परत केला होता? तर कोणती घटना झाली होती? जालियनवाला बाग हत्याकांड ही घटना झाली होती 13 एप्रिल 1919 रोजी. तर याच्या निषेधार्थ रवींद्रनाथ टागोर यांनी काय केलं होतं? सर ही पदवी काय केली होती या ठिकाणी निषेध म्हणून परत केली होती. त्यानंतर 118 नंबरचं बघा, रत्नागिरी जिल्ह्यातील केशवराज मंदिर कोठे आहे? तर रत्नागिरी जिल्ह्याचे जे केशवराज मंदिर आहे हे कोणत्या ठिकाणी आहे? तर आसुद या ठिकाणी आहे. त्यानंतर 119 नंबरचा प्रश्न बघा, बखर हा रिकामी जागा लेखनाचा प्रकार आहे. बखर कशाचा प्रकार आहे? तर इतिहासमध्ये लेखनाचा प्रकार आहे बखर. त्यानंतर नेक्स्ट बघा ह्या ठिकाणी थोडं कलर चेंज करतो, कलर ठीक नाही वाटाय ना, आणि हा आपला रेडच बरा आहे.
रेड अजून कोणता इथे? रेड आहे, पिंक आहे, ठीक आहे, पिंक ठेवू आपण इथं. त्यानंतर 120 नंबरचं बघा, बखर कळालं ना तुम्हाला, बखर कशाचा प्रकार आहे? तर इतिहासाचा प्रकार आहे. त्यानंतर बघा समोरचा आहे तुमच्यासमोर नांदेड जिल्ह्यातील होट्टल येथे सिद्धेश्वर मंदिर आहे. बघा नांदेड जिल्ह्यात होट्टल या ठिकाणी कोणतं रे? सिद्धेश्वर मंदिर आहे. तर ते कोणतं मंदिर आहे? ते चालुक्यकालीन मंदिर आहे. कोणतं रे? होट्टल. कोणतं मंदिर आहे ते? होट्टल येथे कोणतं काय मंदिर आहे? सिद्धेश्वराचं मंदिर आहे आणि ते चालुक्यकालीन आहे, नांदेड येथे आहे. त्यानंतर 121 नंबरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील भक्ती चळवळीचे संस्थापक म्हणून ओळखले जातात. संत ज्ञानेश्वर महाराज हे काय रे? महाराष्ट्रातील भक्ती चळवळीचे काय रे? संस्थापक म्हणून ओळखले जाते. त्यानंतर तानसेन हे रिकाम जागाच्या दरबारातील संगीतकार व कवी होते. तानसेन कोण काय काय होते रे? संगीतकार पण होते आणि कविताकार पण होते. कोण होते? तानसेन. तर ते कोणाच्या दरबारात होते? तर ते होते अकबराच्या दरबारामध्ये. त्यानंतर समोरचं बघा या ठिकाणी, या ठिकाणी झाले बघा आपले प्रश्न 123पर्यंत. आपण दररोज एक एकच पेज शिकवतो याच्यातलं, काय आपले जास्त पेजेस नाही याच्यामध्ये. I think 143 आणि 101 पेजेस भरल आणि 101 व्हिडिओ होईल आपले पण. आणि नंतर एकच मॅरेथॉनचा व्हिडिओ घेईल मी, ज्याच्यात की डायरेक्ट पूर्ण 3000 जे प्रश्न आहे ते एकाच मॅरेथॉनमध्ये आपण सुपडा साफ करून टाकूया. पण त्यासाठी मी आता अगोदरचे छोटे छोटे व्हिडिओ बनवत आहे, ते तुम्ही बघा. 30-30 35-35 प्रश्नांचे व्हिडिओ आहे. हे शेवटचा प्रश्न घ्या एकदा बघा, सिंधू संस्कृतीतील महत्त्वाचे बंदर कोणते आहे? तर सिंधू संस्कृतीत कोणतं महत्त्वाचं बंदर होतं? लोथल नावाचं महत्त्वाचं बंदर आहे सिंधू संस्कृतीत. बघा अशा प्रकारे आपले या ठिकाणी प्रश्न झालेले आहे. 30 ते 35 प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहे. या आणि अगोदरचे व्हिडिओ बघायचे असले तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती जा तुम्ही, त्या ठिकाणी लिंक दिलेली प्रत्येक व्हिडिओची, तिथून बघा, किंवा ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिंक आहे आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती सुद्धा पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3 अशा फॉर्मॅटमध्ये आपण अपलोड केलेले आहे. 3000 प्रश्नाची ही सिरीज कंटिन्यू चालू राहणार आहे पोलीस भरती होईपर्यंत. लक्षात ठेवायचं आहे, याचा तुम्हाला खूप फायदा होणार आहे. तर अजून पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं, मला तर वाटतं काही विद्यार्थी मित्रांनी माझ्या नसेल केलंच, तुमचा मोठा भाऊ समजून, तुमच्या मोठ्या भावाचा चॅनल समजून या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.